माणगाव तालुक्यातील गोरेगावमध्ये असलेल्या सौदाबी हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षा सौ राणा असुलकर यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सौदाबी बिल्डिंगचे बिल्डर हे सोसायटीतील रहिवाशांवर अन्याय करत असून बिल्डिंगमध्ये तिसरा मजला हा अनधिकृत बांधकाम आहे, तर तेथील ग्रामपंचायतचे सरपंच त्यांना पाठीशी घालत असल्याचा थेट आरोप त्यांनी केला. मात्र हे सर्व आरोप बिल्डर अस्लम लोखंडे व सरपंच जुबेर अब्बासी यांनी खोटे असल्याचे.
ही सोसायटी सौदाबी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही 2014मध्ये रजिस्टर झाली. बिल्डर नॉन कॉपरेशनमध्ये आम्ही DDRकडे अर्ज केला होता. त्या अर्जानंतर सुनावणी होऊन सोसायटी रजिस्टर झाल्यानंतर पासून बिल्डरचा सतत विरोध आहे. सोसायटी रजिस्टर करायलाही त्याचा विरोध होता. उलट बिल्डरनी हे करून द्यायला पाहिजे सोसायटी रजिस्टर. त्याच्यानंतर त्याने उलट रजिस्ट्रेशनला अपील केली, ते कोकण भवनला त्याची अपीलही फेटाळण्यात आली. मग डीम कन्व्हेन्ससाठी बिल्डिंगची जमीन ही सोसायटीचे नावे हस्तांतरण बिल्डरनी स्वतः करून दिली पाहिजे सोसायटी रजिस्टर झाल्यानंतर 4 महिन्याच्या आत, पण तेही त्यांनी नाकारलं. त्याच्यासाठी आम्ही मग DDRला अर्ज केलं. मग ते सुनावण्या वगैरे होऊन ते आम्हाला प्रमाणपत्र मिळालं की हस्तांतरण व्हावे म्हणून. मग ही जमीन जी आहे, प्रॉपर्टी आहे, आत्ता ही सोसायटीचे नावे आहे. 2017ला त्याचं नोंदणी वगैरे सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही बिल्डरला ही प्रॉपर्टी सोसायटीची झाल्यापासून तुमचं काही हित संबंध इथे राहिलेलं नाही, तर तुम्ही हे खाली करून जावा आणि हे अनधिकृत बांधकाम तोडावा, सोसायटीचा टेरिस हा सोसायटीला वापरण्यासाठी मोकळं करावा, असं त्यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलं. पुढारीमध्ये आणि रायगडचा आवाजमध्ये जाहीर नोटीसही दिलं, तरीही ते खाली न करता सतत आम्हाला त्रास देत आहेत. इथे दहशतचं वातावरण निर्माण करतायत, आम्हाला धमक्या देत आहेत, आमच्यावरती खोटे केसेस करतायत. आणि रात्री आम्ही सर्व लेडीज असल्यामुळे रात्री जेंट्स एक एक दोनच असतात, आमचे मिस्टर बाहेर असतात कामाला, तर आम्हाला जीवाचा खूप धोका आहे इथे, आमच्या लेडीजला धोका आहे, आमच्या मुलांना ते बाहेर मारतील वगैरे त्याचा आम्हाला धोका आहे. मुलांच्या शिक्षणामध्ये आम्हाला ते अडचण येते की हे सगळं वाद चालल्यामुळे. आणि आम्ही तर कायद्याच्या दृष्टीने जे काय आहे आमचे पेपर लीगल आहेत आणि कायद्यानुसार आमचं प्रोसिजर चालू आहे, त्याच्यामध्ये ते अडथळे निर्माण करतायत, जबरदस्ती सोसायटीचं गेट तोडतायत.
आणि रात्री 12 वाजता येऊन अशा कामामध्ये गावकीचे सरपंच वगैरे त्यांची मदत करतायत, आमचं ऐकत नाही आहे. पोलीसला गेलं किंवा सरपंच ग्रामपंचायतमध्ये गेलं तर आमची सुनावणी होत नाही आहे, तिथे आमची फिर्याद ऐकली जात नाही. त्यांनाही सपोर्ट म्हणजे त्यांनाच जास्ती सपोर्ट मिळतोय, त्याच्यामुळे ते खाली करत नाही आहे. आता पण ते जबरदस्तीने सोसायटीच्या प्रेमायसिसमध्ये सोसायटीची NOC नसताना जबरदस्ती नळ कनेक्शन घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मग ते थांबवण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये NC नोंदवलेली आहे आणि त्याबद्दल तिथे चर्चा करताना ग्राम पंचायतीचे दुसरे हे पण होते, सदस्य होते, उपसरपंच होते, सरपंच होते. तर सरपंचनी आज मला धमकी दिली की मी त्यांना कनेक्शन तुमच्या परमिशनशिवाय आजच्या आज देणार. असं ह्या संदर्भात आम्ही सर्व म्हणजे खूप त्रास ओढत आहो आणि असे धमक्या दिल्यानंतर आम्ही लेडीजनी काय करावं आणि कसं हे सगळं मॅनेज करावं, त्याच्यासाठी आम्हाला न्याय म्हणजे लवकरात लवकर मिळावा. कलेक्टरकडे आणि सगळं आम्ही फरियाद केलेली आहे, तिथूनही ते बांधकाम तोडण्यासाठी आम्हाला लवकरात लवकर ऑर्डर मिळावा.
2 माल्यावरती असलम लोखंड्यांचा फ्लॅट आहे, त्यांनी नल कनेक्शनची मागणी केली, तर ते रितसर आहे, ते काय त्या अनधिकृत त्यांचं आहे नाही 2 माल्यावरचा फ्लॅट, तर त्यांनी मागणी केली पंचायतीकडं, तर ते सर्वानुमते मंजूर झालेलं आहे. आता मंजूर झालेलं आहे, त्यावर ह्यांनी कुठला आक्षेप दिला नाही, सौदाबी कॉम्प्लेक्सच्या टॅनंट्सनी, सोसायटीने कुठला आक्षेप दिला नाही, तर पंचायतीला ते देणं भाग आहे. पोलीस स्टेशनला जेव्हा आम्ही गेलो होतो तर साहेबांनी मला बोलवलं होतं त्या संदर्भात त्यांच्याकडे चर्चा करायला, तर तिथं बसल्या बसल्या ती चर्चा होतं, हे जे बोलतायत ज्या काही गोष्टी ह्यांनी बोलले हे सर्व काही खोटे आहेत, असं काही तिथं झालं तर तुम्ही पाहिजे असेल तर गोरेगाव पोलीस स्टेशनचे PI आहेत टोंपे साहेब, त्यांना तुम्ही विचारू शकता त्या संदर्भात.
परमिशन घेतली, रिसर्च परमिशन घेतली सौदाबी अपार्टमेंट ह्या नावाने ग्रामपंचायतीकडून आणि त्यापासून आत्तापर्यंत आम्ही तिथं राहत आलो आहे. आज त्याला 15 वर्ष झालेली आहेत. 15 वर्षापर्यंत त्यांना काही त्रास झाला नाही. आता सोसायटी फॉर्म केल्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला आमच्यापासून आणि ते आम्हीच बांधलेले सदनिक आहेत आणि त्यांना आम्ही विकलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला त्या टेरेसचा आमचा मालकी हक्क आम्ही राखून ठेवलेला आहे असं त्यांच्यावर आम्ही लिहून घेतलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला लिहून दिलेलं आहे, बरोबर की नाही? आणि आज त्यांना तेच आम्हाला उलट्या हवी होऊन आमच्या घरातून बाहेर जावा, आम्हाला ते असं दमलेटी देत आहेत, आम्हाला घरात जायचं चोरी केलेली आहेत. आज 3 दिवसापासून आमचं पाणी त्यांनी बंद केलेलं आहे. आता धमकी देत आहेत की तुमचं आम्ही ड्रेनेज बंद करू. हां, या सगळ्या गोष्टी आमच्या असून आम्हाला चोरी झालेली आहे आणि हे गोष्ट मिटण्यास आम्ही सगळे करायला तयार आहोत त्यांच्यासाठी की त्यांनी कधी बोलत आम्ही त्यांना कधी ना शिवीगाली केलेले ना कधी आम्ही करणार ह्याच्या पुढे समजा. आणि वाद हे न्यायालय नसल्यामुळे हा सिव्हिल मॅटर आहे. त्यांना जर कुठली गोष्टीची त्या फ्लॅटची असो किंवा माझी असो कोणची एलर्जी असेल त्यांनी न्यायालयात जाऊन त्यांनी दाखल करावा आमच्या विरुद्ध काय असेल ते, आणि जे न्यायप्रविष्ट बाब आहेच आतापर्यंत नवीन त्यांनी करावा आणि त्या न्यायालयांचे जे आम्हाला काही आदेश असतील ते आम्ही ॲक्सेप्ट करू. आणि पालन करू त्याचं आमचं त्या त्या गोष्टींचं. बाकी आमचं त्यांच्याशी काय वाद नाही आहे.